शिवसेनेचा महापौर होणार हे सांगायला आता कुठल्या ज्योतिषाची गरज लागलेली नाही. नॅचरल जस्टिस प्रमाणे शिवसेनेचा महापौर होईल.
बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण होण्यासाठी भाजपचा सुद्धा महापौर चालेल ना.
कोल्हापूर महानगरपालिकेचं महापौरपद नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी अर्थात ओबीसी आरक्षित झालंय. आरक्षण जाहीर होताच या प्रवर्गातील इच्छुक उमेदवारांनी महापौर पदासाठी नेत्यांच्या भेटीगाठी घेण्यास सुरुवात केली आहे. कोल्हापुरातील महापौर पद म्हणजे चर्चेचा विषय. गेल्या अनेक वर्षापासून पाच वर्षात खांडोळी करून महापौर पद देण्याची परंपरा येथील महानगरपालिकेत पाहायला मिळते. यंदा महापौरपद ओबीसीसाठी आरक्षित होताच इच्छुक उमेदवारांसह शिवसेना आणि भाजपचे वरिष्ठ नेतेही फिल्डिंग लावत आहेत. राज्यात महापालिका निवडणुकीसाठी एकमेव कोल्हापुरातच महायुतीने निवडणूक लढवली आहे. परंतु आता महापौर पदावरून भाजप आणि शिवसेनेत रस्सीखेच सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. इकडे कोल्हापूरकरांना कोणत्या पक्षाचा महापौर होणार, कोण महापौर होणार याची उत्सुकता लागून राहिली आहे. तर दुसरीकडे भाजप आणि शिवसेना आपल्या पक्षाचा पहिला महापौर व्हावा यासाठी प्रयत्न करतायत. कोल्हापूर महानगरपालिकेत एकवीस ओबीसी प्रवर्गातील नगरसेवकांपैकी दहा नगरसेवक आहेत तर अकरा नगरसेविका आहेत. त्यातही भाजपचे सर्वाधिक चार, शिवसेनेचे तीन तर काँग्रेसच्या तीन नगरसेवकांचा समावेश आहे. यातील ओबीसी प्रवर्गातून निवडून आलेले भाजप आणि शिवसेनेचे नगरसेवक कोण कोण आहेत ते पाहूयात. विजयसिंह वसंतराव देसाई, विशाल किरण शिराळे, वैभव अविनाश कुंभार, प्रमोद भगवान देसाई, विजयसिंह खाडे पाटील, रुपाराणी संग्रामसिंह निकम. शिवसेना अजय पांडुरंग इंगवले, अश्किन गनी आजरेकर, कौसर इस्माईल बागवान, संगीता संजय सावंत. कोल्हापुरात महायुतीने बहुमत मिळवत महापालिकेवर विजय मिळवला. यामध्ये भाजपला सव्वीस जागांवर आणि शिवसेनेला पंधरा जागांवर विजय मिळाला आहे. कोल्हापुरात सर्वाधिक जागा भाजपच्या आहेत, त्यामुळे ते महापौर पदावर दावा करण्याची शक्यता अधिक आहे. असं असलं तरीही शिवसेनेचे आमदार Rajesh Kshirsagar यांनी बाळासाहेबांची स्वप्नपूर्ती, शिवसेनेचाच महापौर होणार अशा आशयाचे बॅनर कोल्हापुरात लावलेत. महापौर पदावर शिवसेनाही दावा करते. याबाबत भाजपचे खासदार Dhananjay Mahadik यांनी काय प्रतिक्रिया दिली ते पाहूयात.
महायुती म्हणून आम्ही ज्या पद्धतीनं निवडणूक लढवली आणि आता महापौर पद करत असताना सुद्धा आमचे नेते सन्माननीय चंद्रकांतदादा पाटील, राष्ट्रवादीचे नेते हसनजी मुश्रीफ साहेब, शिवसेनेचे पालकमंत्री आंबेडकर साहेब, राजेश क्षीरसागर साहेब, अमल महाडिक, इकडे हळवणकर साहेब आहेत, राहुल आवाडे आहेत, प्रकाश आवाडे, त्या सगळ्यांची बैठक आता होईल. एक दोन दिवसामध्ये आता सगळ्यांची वेळ घेऊन बैठक होईल आणि यामध्ये नावं निश्चित केली जातील. शिवसेनेला महापौरपद जाणार नाही जाणार याबद्दल आज बोलणं उचित नाही आहे, कारण अथॉरिटी ही प्रदेशवरून ठरवली जाईल. आम्ही फक्त बैठक घेऊन आमचा जो बैठकीचा सार असेल तो आम्ही प्रदेश पातळीवर आम्ही मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत.
पण बाळासाहेब ठाकरेंच्या जयंतीनिमित्त होर्डिंग्ज लागलेले आहेत शिवसेनेचे, Rajesh Kshirsagar यांनी लावले, त्याच्यात त्यांनी बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी शिवसेनेचाच महापौर.
बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण होण्यासाठी भाजपचा सुद्धा महापौर चालेल ना. आणि काय त्यांचं त्यांची मागणी गैर नाही आहे. मी आपल्याला सांगितलं, आमचीही त्यामध्ये कुठलीही अडकाटी नाही आहे किंवा किंतु परंतु नाही आहे. बैठकीत या सगळ्या गोष्टींवर निर्णय होईल.
तर दुसरीकडे शिवसेनेचे आमदार Rajesh Kshirsagar यांनी शिवसेनेचाच पहिल्यांदा महापौर कोल्हापूर महानगरपालिकेवर होईल अशी प्रतिक्रिया दिली आहे.
बरोबर आहे, पण आज शहरामध्ये होर्डिंग लागलेली आहे, ती सर्व चर्चा आहे की शिवसेना महापौर होणार, काय नेमकं दोन्ही जर कॉन्ट्रास्ट नाही का?
शिवसेनेचा महापौर होणार हे सांगायला आता कुठल्या ज्योतिषाची गरज लागलेली नाही. नॅचरल जस्टिस प्रमाणे शिवसेनेचा महापौर होईल. मग सन्माननीय मुख्यमंत्री एक देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब, पहिला म्हणले तर पहिला, दुसरा म्हणले तर दुसरा निश्चित, पण महापौर हा निश्चित होणार, कारण आमची संख्या देखील उल्लेखनीय आहे. पंधरा नगरसेवक आम्ही निवडून आणलेले आहेत आणि या राज्याचे नेते सन्माननीय चंद्रकांतदादा पाटील असतील, राष्ट्रवादीचे नेते हसनजी मुश्रीफ साहेब असतील, कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री शिवसेनेचे सन्माननीय प्रकाशजी आबिटकर असतील, या सर्व नेत्यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढवण्यात आली. आणि मी आपल्याला म्हटलं की सुरुवातीपासूनच अत्यंत संयमानं आम्ही महायुतीकडे वाटचाल केली आणि मला अत्यंत आनंद वाटतो की या तिन्ही नेत्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व शिलेदारांनी महायुती घडवून आणली. राज्यामध्ये जर आपण पाहिलं तर फक्त एक ठिकाणी महायुती घडलेली आपल्याला दिसते, ती म्हणजे कोल्हापूर. मग एवढ्या संयमानं एकमेकाला समजून घेऊन शिवसेनेने देखील अनेक ठिकाणी आपल्या उमेदवारांचा त्याग केला. एवढं समजून घेऊन ज्यावेळी आम्ही महायुती घडवलेली आहे तर मग पुढच्या काळामध्ये आम्ही एकमेकाला समजून घेऊन खऱ्या अर्थानं सव्वीस नगरसेवक हे भारतीय जनता पक्षाचे आहेत, पंधरा नगरसेवक हे शिवसेनेचे आहेत, चार नगरसेवक हे राष्ट्रवादीचे आहेत आणि एक नगरसेवक आमच्या मित्र पक्षाचा आहे. असे आमचं संख्याबळ आहे. आणि एवढं असताना सेहेचाळीस जण आम्ही एकत्र असताना आम्ही कोणताही वाद करणार नाही. आणि निश्चितपणे ज्या पद्धतीनं गेल्या दोन निवडणुकांमध्ये दोन हजार दहा असेल, दोन हजार पंधरा असेल, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसची या कोल्हापूर महानगरपालिकेवर सत्ता होती, त्या सत्तेमध्ये ज्या पद्धतीनं ही सत्ता राबवली गेली त्या पद्धतीनं ज्या वेळेला काँग्रेसचा महापौर असेल त्यावेळी इतर पदं राष्ट्रवादीकडे होती, राष्ट्रवादीचा महापौर असेल तर इतर पदं काँग्रेसकडे होती आणि जे काय ठरेल त्याप्रमाणे मग स्टँडिंग किती वेळा काँग्रेसनं घ्यायचं, राष्ट्रवादीने घ्यायचं, महिला बालकल्याण असेल, परिवहन असेल, या सगळ्या गोष्टींचा लेखाजोखा करून निश्चितपणे मला खात्री आहे की हे तिन्ही नेते शिवसेनेवर कोणताही अन्याय करणार नाहीत. पण निश्चितपणे मला खात्री आहे की पहिल्यांदा शिवसेनेचा महापौर या कोल्हापूर शहरावर होईल.
तर याबरोबर.
भाजप शिवसेनेतून तब्बल दहा जण महापौर पदासाठी इच्छुक आहेत.
आरक्षण जाहीर होताच प्रत्येकाने आपल्या वरिष्ठ नेत्यांची मनधरणी करण्यास सुरुवात केली आहे. परंतु मुंबईचं महापौर पद भाजपकडे गेल्यास त्याच्या बदल्यात शिवसेनेकडून कोल्हापूरसह अन्य काही महापौर पदासाठी आग्रह धरण्याची शक्यता आहे. त्यामुळेच मुंबईतील महापौर निवडीचे परिणाम त्यामुळे मुंबईतील महापौर निवडीचे परिणाम कोल्हापूर महापौर निवडणुकीवर पाहायला मिळणार आहेत. आता कोल्हापुरातील महापौर पदाची माळ कोणाच्या गळ्यात पडणार आहे याची उत्सुकता आता कोल्हापूरकरांना लागली आहे. Lokmat डॉट कॉमसाठी कोल्हापूरहून मी दुर्वा दळवी.